एखादा माणूस यशस्वी पोहोचला तर त्याची मेहनत, चिकाटी, अंगी असलेले गुण न पाहता त्याची जात अगोदर पाहिली जाते, मग ठरवलं जातं की याची कौतुक करायचे की नाही. जर एखादा गुन्हेगार असला तरी तो आपल्या जातीचा आहे म्हणून त्याच्या गुन्हेगारीकडे डोळेझाक केली जाते. संवेदनेची झापडं बंद असलेल्या माणसांना माझा आवाज ऐकू येत असेल का? माणूसपणाची सर्वोच्च कसोटी म्हणजे माणुसकी. कुणी उच्च नीच नाही आणि पंथ भेद नाही. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या नागरिक व माझ्या बाल मित्रांनो, आज 76 प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. या निमित्त मी तुम्हाला माणुसकी याविषयी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. माणसाचा सर्वात मोठा सद्गुण म्हणजे त्याची माणुसकी. माणूसपणाची सर्वोच्च कसोटी म्हणजे माणुसकी. माणसाची ओळख म्हणजे माणुसकी. माणूस माणुसकी शोधण्यासाठी भटकतो, स्वतः माणूस आहे हे विसरून. माणुसकी म्हणजे तरी काय हो? इतरांशी प्रेमाने, आपुलकीने, संवेदनशीलपणे, सहकारी वृत्तीने वागण्याची व जगण्याची विवेकी कला. माणसांबरोबर चराचरातील प्रत्येक घटकाबरोबर आपल्याला प्रेम करता यायला हवं. माणूस हा बुद्धिमान प्राणी आहे, म्हणूनच निसर्गाला त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत. मात्र माणूसच माणुसकी विसरून निसर्गातील अनेक घटकांबरोबर स्वतःलाही अडचणीत आणत आहे. संवेदनशीलता हरवत चाललेले हे समाजातील वास्तव चित्र आहे. माणूस आत्मकेंद्रित बनत चाललेला आहे. त्याच्याकडे इतरांच्या व्यथा, वेदना व समस्या जाणून घ्यायला वेळच नाही. माणसाने स्वतःला जीवन जगण्याच्या जीव घेण्याच स्पर्धेत ढकललेलं आहे. तो पळतो आहे ऊर फुटेपर्यंत, पण का पळतोय याचं उत्तर मात्र त्याच्याकडे नाहीये. जाती धर्माच्या भिंती दिवसेंदिवस जाणीवपूर्वक वाढवल्या जात आहे. एखादा माणूस यशस्वी पोहोचला तर त्याची मेहनत, चिकाटी, अंगी असलेले गुण न पाहता त्याची जात अगोदर पाहिली जाते, मग ठरवलं जातं की याची कौतुक करायचे की नाही. त्याच्याबरोबर एखादा गुन्हेगार असला तरी तो आपल्या जातीचा आहे म्हणून त्याच्या गुन्हेगारीकडे डोळेझाक केली जाते. खरं सांगायचं म्हणजे हे समाजातील वास्तव चित्र पाहिल्यावर माझ्या बालमनाला मी माणूस असल्याचे लाज वाटते. विकृत माणसं कधीच कोणत्या जाती धर्माची वा देशाची नसतात, ती समाजाची मारकच असतात. आपण समाज तर मारत नाहीत ना, हा विचार प्रत्येकाने करावा. संवेदनेची झापडं बंद असलेल्या माणसांना माझा आवाज ऐकू येत असेल का?
पृथ्वी तलावर माणसाची माणूस हे एकमेव जात व माणुसकी हा एकमेव धर्म आहे, जो प्रत्येकाला आपल्या कवेत घेतो. या धर्मात कोणीही दुःखी राहत नाही, कारण प्रत्येक जण संवेदनशीलपणे विचार करतो. संत तुकडोजी महाराज मोठे गोड लिहितात, कुणी उच्च नीच नाही आणि पंथ भेद नाही, समुदाय प्रार्थनेची किती गोड ही प्रणाली. साने गुरुजींनी आपल्याला सांगितलंय, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. हरवलेली माणुसकी पुन्हा शोधूया, तुटलेले मन पुन्हा सांधूया, दुखावलेल्या भावांवर मायेची फुंकार घालूया. आपण सर्वजण निसर्गाची लेकरं आहोत, म्हणून एकमेकांसोबत बंधुभावाने, समतेने व न्यायाने वागूयात. एकाच आयुष्यात सर्व ओरबडायची मानसिकता सोडून देऊन पुढच्या पिढीसाठी नवीन काहीतरी देऊन जाण्याचा प्रयत्न करूयात. माणूस म्हणून जन्माला आलोय, माणूस म्हणूनच मरूया. माणुसकी वाढूया, माणुसकी वाढूया, माणुसकी वाढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.